Gadchiroli येथील मूल रोडवर असलेले HP कंपनीच्या पेट्रोल पंपावर पेट्रोलच्या जागी पाणी आल्याने एकच खळबळ उडाली. सदर बातमी परिसरात पसरल्यावर नागरिकांनी पंपावर एकच गर्दी केली. हे पेट्रोल पंप भाजपच्या गडचिरोली नगरपरिषद अध्यक्ष योगिता पिपरे यांचे आहे. सदर घटनेचे वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या विनोद कोडापे या पत्रकाराला दमदाटी करण्यात आली. त्याचा मोबाईल हिसकाविण्याचा प्रयत्न करण्यात आला. नगराध्यक्ष यांच्या पुत्राने पत्रकार कोडापे यांच्यासोबत मारहाण करण्याचा प्रयत्न केला. पेट्रोल पंपावर तक्रार बुक ही नसल्याने तक्रार करण्यासाठी गेलेल्या ग्राहकांची तारांबळ उडाली होती. या पेट्रोल पंपावर याआधी सुद्धा हा प्रकार घडला होता. पेट्रोलमध्ये पाणी हा योगायोग आहे की भेसळ करण्याचा प्रकार, यावर सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.